त्यानंतर ठेकेदार आणि बांधकाम विभाग हे साहेबांच्या समोर हा बोलून बाहेर आल्यानंतर बोलतात, साहेब काही बोलतात, आमच्यानं ते जमायचं.
बाहेर आल्यानंतर
नंतर ग्रामस्थांच्या समोर सांगतात की साहेब साहेबांना बोलायला काय झालं, ते काही बोलू शकतात, त्यांच्या समोर आम्ही नाही बोलू शकत नाही, पण हे होणार नाही.
तुम्ही काय प्रयत्न केले ते का?
हो, पुष्कळ प्रयत्न.
मग काय झालं का त्यातून?
काय नाही.
कोण लक्ष देत नाही?
माझं काही इलाज नाही. आम्ही आता आज नेऊन देणार.
आता कोतारी माणसं असली तरी या रस्त्याने चालाय सारे आहे का वाट आहे का आमची? पाय वाट सुद्धा नाही आम्हाला. मग या डोंगरात आम्ही कशी चालायचं? गाडी बोलवायची, मग ती गाडी येईपर्यंत पेशंट डिलिव्हरीचं इकडं मरण कोण?
तीन तीन हजार रुपये आम्हाला द्यायला लागते.
आम्हाला आम्ही कुणाचा न्याय हक्काचा रस्ता मागतो. आम्ही कुठून नेपाळवरून आलो नाही, आम्ही कुठं पाकिस्तानवरून आलो नाही, आम्ही ह्या जन महाराष्ट्रात जन्मभूमीमध्ये पैदा झालो. आणि
रस्ता नसल्यामुळे बाळा लहान बाळांचं लसीकरण होत नाही, गरोदर मातांना सु सुविधा नाहीत. परत लहान बा गरोदर मातांना तीन तीन चार चार तास घेऊन बसावं लागतं, पोटात वगैरे दुखायला लागल्यात. गाडी प्रायव्हेट बोलवायला दोन तीन हजार रुपये गमवायला बी तयार अशी वेळ आलेली त्यांच्याकडं.
रान
मग डालगं झुपायचं तसं खाली न्यायचं डालग्यानं.
उद्घाटनाची पाटी लावून सुद्धा आज आहे ना सात वर्ष झाली, पण या रस्त्याचं काही काम पूर्ण झालेलं नाही. जो रस्ता मंजूर करून आणला होता तो आज तागायत का नाही झाला किंवा प्रशासनाने इकडे का दुर्लक्ष केलंय?
साहेब दोन हजार चारला ज्यावेळी निवडून आले त्यावेळी ह्या मधल्या मार्गातून साहेब स्वतःहून ह्या गवळीनगर गावाला त्यांना म्हणजे हजेरी लावली. त्यांना त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं की ह्या टायमाला मी जर मंत्री आमदार झालो तर तुमचं शंभर टक्के काम करून देणार. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला ह्या भूमिपूजन पाटी पूजन केलं. त्याच्यानंतर आठ वर्ष झाले, काय तिथपासून काय त्या कामाचं मात्र बिलकुल कुठली हालचाल पण नाही. म्हणजे कामाच्या नावाने पूर- पूर्णपणे दुर्लक्षच. आज समजा.
त्यांनी सांगायचं हे इलेक्शन येऊ दे, पुढ- पुढं काम होणार आहे, हे इलेक्शन येऊ दे, पुढे काम होणार आहे, असे करत करत आमचे खूप वर्ष गेले.
नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण तालुक्यातल्या कोकिसरे ग्रामपंचायत मधील गवळीनगर या ठिकाणी. या ठिकाणी अ, रस्ता नसल्यामुळे येथले येथील जे नागरिक आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. देश स्वतंत्र झाल्यापासून ही जी अवस्था या गावाची अशीच आहे. जर एखादा आजारी पेशंट पडला तर त्याला डालग्यातून नेणे किंवा अनेक वेळा इथं जीव जाण्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. आज आपण त्या ग्रामस्थांच्या बरोबर आहे आणि ही जी दाहकता आहे ती सरकारला दाखवण्यासाठी आज ग्रामस्थांच्या बरोबर आपण चर्चा करतोय की नेमकं काय काय झालं आणि या रस्त्याचा कसा त्रास होतोय तुम्हाला?
गेल्या कित्येक पिढ्या या डोंगर पठावर पठारावरती आमची गवळीनगर वस्ती आहे आणि आम्ही सर्व धनगर बांधव, गाया म्हशी गुरु वळून राहणारी लोक, तर आम्हाला शिक्षणापासून वंचित राहावं लागतं.
मुलांना शिक्षण या डोंगरातून करणं खूप अवघड जातं. त्यामुळं आम्ही प्रशासनाकडे वारंवार आमच्या मागण्या व्यथा आम्ही त्यांचे पायसुद्धा धरले वेळेला, पण प्रशासनानं त्याला थोड्या का कालावधीनं लोकांच्या समस्या लक्षात घेऊन अठरा एकोणीसला आम्ही रस्ता करतो असं आम्हाला अं, हे शब्द दिला आणि त्याप्रमाणे आम्हाला गोरगरीब अडाणी लोकांना या डोंगर पठारावरल्या लोकांना विश्वास वाटला की रस्ता होईल आणि अशा कारणाने त्यांनी पाटी लावली सुद्धा, उद्घाटनाची पाटी लावून सुद्धा आज आहे ना सात वर्ष झाली, पण या रस्त्याचं काही काम पूर्ण झालेलं नाही. प्रशासनानं मात्र तिकडे पाठ फिरवलेली आहे आणि या डोंगर पठारावरती राहणाऱ्या लोकांच्या समस्या त्यांना लक्षात वेळेत घेतल्या पाहिजे. कारण आज मुलांना शिक्षण हे हवं आहे. आमच्या या डोंगर पठारावरती आठवीपर्यंत शाळा झाली होती, पण जवळजवळ आता शिक्षकच यायचं बंद झाल्यात आहे, कारण मुलंच थांबायला तयार नाही कोण. कारण लोकांना आज थोडंफार का होईना पण शिक्षणाची गरज आहे. आज दळणवळणाची व्यवस्था असेल तर लोक काहीतरी लोकांची प्रगती होते. लोकांना दवाखान्याला जायचं म्हटलं तरी त्यांच्या आज जीव मुठीत धरून जावं लागतं. म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांना जायचं कसं, कारण त्यांच्याकडे पैसा नसतो. आणि दुसरा मार्ग एक आहे, तिकडून जायचं म्हटलं तरी गाडीवाले किंवा प्रायव्हेट जिप्सीवाले त्यांना दोन पाच हजाराची मागणी करतात. गोरगरीब लोकांच्याकडे एवढा पैसा असतो का? अशा प्र संकटातून लोक आज आपलं जीवन कसं जगणार याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि या गावाला न्याय द्यावा, हीच आमची एक रास्त मागणी आहे. जो रस्ता मंजूर करून आणला होता तो आज तागायत का नाही झाला किंवा प्रशासनाने इकडे का दुर्लक्ष केलंय याची तुमच्या पत्रकार बांधवांना आम्ही विनंती करतो की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या गवळीनगर लोकांचं हे दुःख काय आहे, संकट काय आहे हे पोचवावं.
अ, तुमच्या गावामध्ये आज तुम्ही या रस्त्याने वर चालत येत आहे, काय तकलीफ आहे या गावाला या रस्त्यामुळे?
अहो, आम्हाला रस्ताच नाही. एखादी डिलिव्हरी झाली, एखादी हे असली तरी ती तिथंच हे करायला लागतंय. आम्हाला डालगत झुकून न्यायला लागतंय. मग आता आम्ही काय करणार? आम्हाला रस्ता पाहिजे.
किती वर्ष झाले या रस्ते
अहो आता आमची पिढी गेली कधी योगात, आम्हाला काय माहित आता. आता आमची मुलं बाळ या डोंगरात चालाय सारे आहेत का?
शाळा नाही, काय नाही, आम्ही तरी काय करणार?
रस्त्यानं नसल्यामुळे गावात थांबते ते का मुलं वगैरे इथे? शिक्षणाचं कशी अडचण?
अहो अडचणच आहे म्हणताना आपली जा जाते आहे तिकडं. काय करतील?
रस्त्याचं या उद्घाटन झालं होतं,
झालं होतं पण झालाच नाही, त्याला काय करणार आम्ही तरी?
झालं नाही. परत काय फॉलोअप घेतला का तुम्ही?
लय वेळा गेलो पण नाहीच झाला तर काय करायचं?
नाही झालं.
नाही होतच नाही.
होणार होणार बोलते तर होतच नाही. माता कोतारी माणसं असली तरी या रस्त्याने चालाय सारे आहे का? वाट आहे का आमची? पाय वाट सुद्धा नाही आम्हाला. मग या डोंगरात आम्ही कशी चालायचं? पाऊस ह्यो असतो, वड बिड आहेत, एक फरशी आले तेवढी बांधले तिथं काम करून दावलं आणि काहीच केलेलं नाही. मग आम्ही कसं जायचं तिथनं? पाय वाट तरी आम्हाला पाहिजे का नको तिथनं?
डोंगरातनं एवढ्या पाहिजे.
आम्हाला रस्ता पाहिजे, दुसरं काय नाही.
आमची मुलं बाळा ही ही लहान लहान मुलं आहे आमची, पावसातनं कशी जाणार एवढ्या डोंगरातनं?
आता ही जा- चालाय म्हणजे आहे का जाते का खाली?
एवढा डोंगर एवढा मोठा आहे.
ही बारा खाली जायची तर ती कशी जाणार?
एखादी अचानक गावामध्ये एखादी अचानक घटना घडली किंवा एखादा सिरियस पेशंट असला, आजारी माणूस पडला, तर त्याला कशा संदर्भ कसा नेला जातो खाली?
अहो डालगं झुपून न्यावं लागतं, दोन हजार तीन हजार रुपये द्यायला लागतात.
आम्ही डालगं चुकून नेतो
मग आम्ही कुठलं द्यायचं?
कुणाला द्यायला लागतात?
आणि इकडून गाडी यायचं
अं,
प्रायव्हेट वाले.
म्हणलं तरी दोन दोन तीन तीन हजार रुपये आम्हाला द्यायला लागते.
गाडी तिकडून गाडी बोलवायची, मग ती गाडी येईसपर्यंत पेशंट डिलिव्हरीचा इकडं मरत पण येईसपर्यंत तिकडून गाडी, तिकडे रोड नाही म्हणताना तिकडून गाडी बोलवायची, मग कधी येईसपर्यंत डिलिव्हरीचं पेशंट तर बरं राहते का? आता डिलिव्हरीचं पेशंट कसं असतं, मग एवढ्या खेडेगावात डालगं झुपून न्यायला लागायचं. हो.
मी या गवळीनगर गावचा रहिवासी असून या रस्त्यासंदर्भात आम्ही आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री व आपल्या पाटण तालुक्याचे मंत्री महोदय शंभूराज देसाई साहेबांच्या येथे आम्ही भरपूर वेळा गावा गावतर्फे गेलो आणि त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये आमच्या रस्त्याचं नवलाई ते गवळीनगर येथे उद्घाटन केलं. नवलाई वार्ड ते गवळीनगर या रस्त्याचं उद दोन हजार एकोणीसमध्ये उद्घाटन केलं आणि तिथे उद्घाटन केलेली जी पाटी लावली आहे.
असं बोला.
सन दोन हजार अठरा ते एकोणीस हरित ऊर्जा विकास निधीतून मंजूर झालेल्या कोकिसरे नवलाई वार्ड ते गवळीनगर रस्त्या तीन किलोमीटर दुरुस्ती करणे या कामाचा शुभारंभ त्यावेळी त्यांनी केला. आज तागायत तो रस्ता कधी झाला नाही. आज आठ वर्षे हो झालीत त्या कामाचा अजिबात फॉलोअप. आम्ही भरपूर वेळा गेलो, साहेबांना भरपूर वेळा आश्वासन दिलं किंवा ह्याच्यातून बांधकाम विभागातून अधिकारी बोलवून आमचा ठेकेदाराला बोलवून साहेबांना तिथे आम्हाला आमच्या समोर त्यांना सांगितलं. त्यानंतर ठेकेदार आणि बांधकाम विभाग हे साहेबांच्या समोर हा बोलून बाहेर आल्यानंतर बोलतात साहेब काही बोलतात आमच्यानं ते जमायचं नाही. साहेबांच्या समोर ते बोलतात आम्ही करून देणार. बांधकाम विभाग किंवा ठेकेदार हे स्वतः बोलतात आम्ही हे सर्व गोष्टी करून देणार, पण बाहेर आल्यानंतर ग्रामस्थांच्या समोर सांगतात की साहेब साहेबांना बोलायला काय झालं, ते काही बोलू शकतात, त्यांच्या समोर आम्ही नाही बोलू शकत नाही, पण हे होणार नाही आम्हाला वारंवार ही लोक सांगतात. तर यासाठी की बाबा हा फंड जो निधी जो उपलब्ध केला होता तो गवळी कोकिसरे नवलाई वार्ड ते गवळीनगर याच्यासाठी उपलब्ध केला होता, पण तो रस्ताच होत नाही किंवा झाला पण नाही. मग तो फंड केलेलाचा म्हणजे निधी मंजूर केलेला झाला काय किंवा त्या निधीचं केलं काय हे आमच्या ग्रामस्थांना त्याचा म्हणजे जाणून घ्यायचं आहे त्याचा की त्यांना काय केलं, तो फंड वापर वापरला की तो फंड कुठे आहे की काय केला ह्याचा आम्हाला आढावा पाहिजे.
अ, या रस्त्या संदर्भात काय तुम्ही अ, पाठपुरावा केलाय का?
ह्या रस्त्या संदर्भात काही बाबी अडचणी काय असतील, काय असेल, भरपूर वेळा पाठपुरावा केला. काही समस्या असेल ते मंत्री महोदय साहेबांच्या जवळ जाऊन काय हकीकत आहे ती मांडली असेल, काय प्रॉब्लेम असेल, काय हे अडचण असतील ते पण सविस्तर जाऊन साहेबांच्या कानावरती गाठल्या पण आहेत. तरी पण हे काय कोण इकडे लक्ष लावत नाही, कोण इकडं ध्यान पण देत नाही, सर्व पाठच फिरवतात. फर्स्ट टायमाला साहेब दोन हजार चारला ज्यावेळी निवडून आले त्यावेळी ह्या मधल्या मार्गातून साहेब स्वतःहून ह्या गवळीनगर गावाला त्यांना म्हणजे हजेरी लावली. त्यांना सविस्तर ह्या गावची काय अडचण आहे, काय काय म्हणजे काय किती त्यांना त्रास सहन करायला लागतो हे साहेबांना पूर्णपणे चांगलं माहीत आहे. त्यांना त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं की ह्या टायमाला मी जर मंत्री आमदार झालो तर तुमचं शंभर टक्के काम करून देणार. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला ह्या भूमिपूजन पाटी पूजन केलं. त्याच्यानंतर आठ वर्ष झाले, काय तिथपासून काय त्या कामाचं मात्र बिलकुल कुठली हालचाल पण नाही. म्हणजे कामाच्या नावाने पूर्णपणे दुर्लक्षच. आज समजा हे दोन उडे आहेत, आज समजा काय उदरनिर्वाहाच्या वस्तू आणायच्या म्हणलं तर जायचं म्हटलं तरी भरपूर अडचण. पावसातनं जायचं म्हटलं तरी वडा क्रॉस करून जायचं म्हटलं एक एक वड्यावरती एक एक तास वेट थांबावं लागतं. दुसरी गोष्ट, खाली जायचं म्हटलं तर इथून शंभर रुपये काम होण्यासाठी आपल्याला दीड दीड दोन दोन हजार रुपये आजार पडलं काय डिलिव्हरी असतात त्यासाठी आपल्याला द्यावं लागतात. तर गावच्या ठिकाणी असं जर राहून आपल्याकडे एवढी उत्पन्न आहे का दोन दोन दीड दीड हजार रुपये द्यायचं म्हटलं तर?
रस्ता नसल्यामुळे बाळा लहान बाळांचं लसीकरण होत नाही, ग गरोदर मातांना सु सुविधा नाहीत. अ, परत लहान बा गरोदर मातांना तीन तीन चार चार तास घेऊन बसावं लागतं, पोटात वगैरे दुखायला लागल्यात, गाडी प्रायव्हेट बोलवायला दोन तीन हजार रुपये खर्च लागतो. ह्याच्यासाठी आम्हाला अ, मार्गदर्शन करावं काहीतरी शासनाने, रस्ता करावा.
आता तकलीफ काय होते? अशी कधी अडचण तयार झाली आहे की बाबा की अ, एखादा पेशंट, आजारी पेशंट नेता वेळी काय प्रॉब्लेम झालाय वगैरे?
अशी अडचण अशी भरपूर महिलांचा हे झालं, म्हणजे नुस न- प- प्राण गमवायला बी तयार अशी वेळ आलेली त्यांच्याकडं. मग डालगं झुपायचं तसं र- खाली न्यायचं डालग्यानं परत, आणि काही वेळाने प्रायव्हेट दोन तीन हजार रुपये खर्च करून गाडी बोलवावी लागते.
या गावाची समस्या एवढी मोठी आहे की या गावामध्ये तरुण जो वर्ग आहे तो तरुण वर्ग सुद्धा या सोयी सुविधा नसल्यामुळे, अ, गैरसोय असल्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी अ, जात आहे आणि त्यामुळे गावे हे ओसाड होत चाललेले आहेत. असेच काही तरुण या रस्त्यासाठी आक्रमक झालेले आहेत आणि आज त्यांच्यावर चर्चा करूया की का- काय आता सध्या ही परिस्थिती आहे. अ, तुमच्या आई वडिलांनी खूप कष्ट केलं, त्यांच्या या रस्त्याचा फॉलोअप घेतला, पण त्याचं काय होत नाही. आता तरुण म्हणून तुम्ही काय भूमिका घेताय?
तर म्हणून आमची सर्वांची हीच विनंती आहे. आम्ही खूप मोठे आम्हाला जायचं कारण आहे, मुंबई शहराला एक तर सर्व सुविधा उपलब्ध मिळत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट अशी आहे, माननीय मंत्री मोदींनी दोन तीन वेळा अशी आश्वासन दिलीत आम्हाला, तुमचं हे काम करून देऊ, ते काम करून देऊ. दुसरी गोष्ट, हे मागं राहण्याचं कारण रस्त्याचं आमच्यातले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी सांगायचं हे इलेक्शन येऊ दे, पुढ- पुढं काम होणार आहे, हे इलेक्शन येऊ दे, पुढे काम होणार आहे, असे करत करत आमचे खूप वर्ष गेली, खूप वर्ष गेलीत. आणि त्यासाठी आम्ही आतापर्यंत त्यांचं ऐकत आलो. पण आता आम्हाला युवा पिढीला हे काय ऐकायचं नाही आहे. आता आम्हाला आम्ही कुणाचा न्याय हक्काचा रस्ता मागतो. आम्ही कुठून नेपाळवरून आलो नाही, आम्ही कुठं पाकिस्तानवरून आलो नाही, आम्ही ह्या जन महाराष्ट्रात जन्मभूमीमध्ये पैदा झालो आणि आम्हाला आम्हाला छोटासा एक हक्काचा रस्ता त्यांनी द्यावे हीच आमची अपेक्षा आहे. आणि इथनी पुढं आम्ही कुठलेही आमच्या गवळीनगर वस्तीमध्ये जेवढी मतदान संख्या आहे एकही मतदान आम्ही कुठल्याही पेटीत जाऊ जाऊन देणार नाही, ही आमची सरकारला विनंती आहे आणि इशारा आहे. नाहीतर आम्ही मार्ग लोकशाही मार्गदर्शनाने आंदोलन करू, हीच आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करू आणि आमचा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर त्यांनी सोडवावा.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं या गावामध्ये रस्त्याची समस्या किती मोठी झालेली आहे आणि या रस्त्याच्या संदर्भात आता महिला वर्ग असतील, वयोवृद्ध लोक असतील अ, आणि तरुण युवक मात्र आता आक्रमक झालेले या ठिकाणी दिसत आहेत. वेळ पडली तर येणाऱ्या मतदानामध्ये आम्ही मतदान पेटीमध्ये एकही मतदान या गवळीनगरमधून टाकणार नाही असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. आणि अ, प्रामुख्याने जर गाववाल्यांना आता गाववाल्यांच्या कुठनं जे अ, आम्हाला सुद्धा कळतंय की जरी अधिकारी साहेबांच्या समोर, मंत्री मंत्री महोदयांच्या समोर जरी बोलत असले तरी बाहेर येऊन मात्र त्यांच्या कुठल्याही शब्दाची अंमलबजावणी करत नाहीत असं या ग्रामस्थांच्याकडून बोललं जातंय. या सगळ्या गोष्टीवर अ, लक्ष टाकणं शासनानं, प्रशासनानं आणि मंत्री महोदयांनी लक्ष टाकणं गरजेचं आहे आणि या लोकांना न्याय मिळवून देणं हे गरजेचं आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.